नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर स्टार कंपनी गोंदेजवळ दोन कारच्या अपघातात पाच जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सायंकाळी साडेसहा वाजता हा अपघात घडला. नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या कारला मागून येणाऱ्या कारने जोरदार धडक दिली. त्यात पाच जण जखमी झाले. या अपघातातील कार क्रमांक एम एच शून्य पाच बी जे सतरा अडुसष्ट व एम पी शून्य नऊ सी एम अठ्ठावन्न बहात्तर या दोन कारमध्ये अपघात झाला. या अपघातात जैनाब सिद्धपूरवाला वयवर्ष वीस, अमानुलाहा नाझमी वयवर्ष पंधरा, बुशानुद्दीन वयवर्ष बावन्न, सिद्धपूरवाला वयवर्ष बारा, सुलेखा सिद्धपूरवाला वयवर्ष एकोणतीस राहणार मध्य प्रदेश हे जखमी झाले. या अपघाताची माहिती मिळताच गोंदेफाटा स्पॉटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची मोफत ॲम्ब्युलन्स लगेचच अपघातस्थळी पोहोचली. त्यानंतर जखमींना तात्काळ वाडीवारे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.